नमस्कार दादा, सर्व प्रकारच्या तणांवर उपयोगी पडेल असं काहीतरी उत्पादन दाखवा.
सचिन, दोन नंबर रॅकवरचं दे.
जमीन सुरक्षित राहील असं काहीतरी द्या की.
हे घ्या.
हम्म, सर्वात जास्त काळ नियंत्रण राहील असं काही आहे का तुमच्याकडं?
भाऊ, तुम्हाला नक्की काय पाहिजे? अहो, हे सगळ्यात स्वस्त आहे.
अहो दादा, जे फक्त स्वस्त असतं ते मस्त नसतं, म्हणून तर जग फसतं. हे सगळे गुण एकत्र असतील असं काहीतरी द्या.
एकत्र?
हा
हा, थांबा, हे घ्या. पायना प्रमाणित संपूर्ण समाधान.
पायना प्रमाणित उत्पादनामुळे मिळते जास्तीत जास्त गुणवत्ता आणि अधिक उत्पन्न.
द्या.
कापसाच्या तणांसाठी संपूर्ण समाधान. जागरूक बना, पायना निवडा.